पनवेल शहर पोलिस स्टेशन मध्ये सिनियर पे यांना भेटून पनवेलचे आमदार प्रशांत शेख ठाकूर यांनी जो पोलीस स्टेशन समोर पोलिसांनी याचा राजेंद्र पदाचा बंदोबस्त करावा आणि आम्ही कायदा हातामध्ये घेऊ असं म्हटलं होतं चार वेळचं कायदे सदस्य असणारे प्रशांत शेख ठाकूर यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं हे खरीच निषेधाची गोष्ट आहे सहा लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारे आमदार ते कांदे बंडलामध्ये कादे बनवतात ते जर कायदे भाषा वापरत असतील तर ही निंदनीय गोष्ट आहे आणि त्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्हाला जर आम्हाला मारत असेल तर मला मारा माझ्या हातपाय तोडा काय करायचं तो हो ते करा शेतकरी आमदार पक्षासाठी शेज व्हायची जर गोष्ट मला वेळ आली तर तो माझा मी अभिमान समजेल मी भूषणाहो गोष्ट ठरेल आणि त्याच्याबद्दल त्यांचे वडील आमशेद ठाकूर साहेब आमचे मित्र आहेत त्यांनीही दोन वेल दोन वेळा ते खासदार होते त्यांच्या तोडातून आजही कधी अशा प्रकारचे असंसदीय शब्द आले नाही आहेत प्रशांतशेठ ठाकूरांच्या मागे बोलता धनी कोण आहे मला माहिती नाही त्यांचं हे वक्तव्य दुर्द दुर्दैवी आहे यासंबंधी पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ते ॲक्शन घेण्यासाठी मी पत्र दिलेलं आहे परंतु बघायला गेलं तर शेका पक्षाचे जे शेका पक्षाचे नेते होते ते भाजपामध्ये गेल्यानंतर कुठं शेका पक्षाला किंवा फटका बसलेला आहे किंवा भाजपाला फटका बसत आहे का की का भाजपाचं मध्ये कुठं राजकारण असं शेका पक्षाच्या हेतून काय हो नाहीये त्या दिवशी प्रथम म्हातेने जी माझ्याविरोधात बाईट दिली होती त्या बाईटच्या उरली पाठीमागे गणेश कडू कुश्चितपणे असत होता त्याच्यावर आलेली ती प्रतिक्रिया होते ती राजकीय भाष्यवरती गणेश कडूंना मारणाचा वेळ आमचा काही विषय नाही आहे त्या त्या ले त्या त्या लेवलचे नाही आहेत त्यांना आम्ही करू विकतील ठीक आहे थँक्यू